महाकालेश्वराची अद्भुत कथा, उज्जैनचे ज्योतिर्लिंग. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि अद्भुत कथा, महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची कथा. उज्जैनमधील हे ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असून महादेवाच्या रौद्र आणि कृपाळू रूपाचे प्रतीक आहे. चला तर मग जाणून घेऊया महाकालेश्वराच्या जन्माची कथा आणि त्यामागील रहस्य. प्राचीन काळी उज्जैनमध्ये एक धर्मपरायण ब्राह्मण कुटुंब राहत होते. ते अत्यंत शिवभक्त होते आणि सात्विक जीवन जगत होते. मात्र त्या काळी रत्नमाल आणि चंड नावाचे दोन राक्षस त्या प्रदेशात उत्पात माजवत होते. ते भक्तांना त्रास देत, यज्ञ आणि पूजा बंद करण्याचा प्रयत्न करत होते. भक्तांनी भगवान शिवांची मनोभावे प्रार्थना केली आणि त्यांच्या भक्तीमुळे भगवान शिव महाकाल या भयंकर रूपात प्रकट झाले. भगवान महाकाल अत्यंत भीषण आणि प्रचंड शक्तिशाली स्वरूपात प्रकट झाले. त्यांनी आपल्या तिसऱ्या नेत्राच्या तेजाने आणि त्रिशूलने राक्षसांचा संहार केला. त्यानंतर शिवांनी भक्तांना आशीर्वाद दिला की ते सदैव उज्जैनमध्ये निवास करतील आणि भक्तांचे रक्षण करतील. त्यामुळेच येथे महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली. उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिर हे भारतातील एकमेव दक्षिणाभिमुख ज्योतिर्लिंग आहे, जे अत्यंत शक्तिशाली मानले जाते. येथे दररोज भस्म आरती केली जाते, ज्यात राखेचा उपयोग होतो आणि ही आरती पाहणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. असे मानले जाते की महाकाल हे काळाचे नियंत्रक असून त्यांच्याशिवाय कोणत्याही शक्तीला वेळेवर ताबा मिळवता येत नाही. महाकालाची ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती आणि श्रद्धा असली की भगवान शिव आपले रक्षण करतात. तसेच सत्य आणि धर्माच्या मार्गावर राहिल्यास संकट कितीही मोठे असले तरी ते नष्ट होतात. मित्रांनो, तुम्हाला महाकालेश्वराची ही कथा कशी वाटली हे आम्हाला कळवा आणि अशा अजून पौराणिक कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.